Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला उडीद डाळीचे मसालेदार वडे कसे करते मी ते तुम्हाला शेअर करणार आहे. त्यासाठी मी उडदाची डाळ ही पाच सहा तास भिजत घातली होती आणि त्याच्यामध्ये पाणी न घालता ओबडधोबड थोडंसं असं मी हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आता याची पुढची प्रोसेस मी कशी ते सांगते, याच्यामध्ये मी काय काय घालणार आहे, चला तर पाहू. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पाच सहा हिरव्या मिरच्या, एक सात आठ पाकळ्या लसणाच्या आणि एक आलं इंचभर एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो मी बारीक तुकडे करून घेतलेला आहे. याचा आता मी पेस्ट करून घेते, बारीक वाटून घेते. आता मी हे उडदाच्या वाटणामध्ये हे आत्ता बारीक करून घेतलेली आलं, मिरची आणि लसणाची पेस्ट, त्यानंतर याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा एक मोठा घेतलेला आहे, तो ॲड केलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला, धनाजिरा पावडर एक चमचाभर, एक अर्धा चमचा अख्खे जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर हळद एक चमचाभर आणि याच्यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ ॲड करते आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मी मिक्स करते आता. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आता मिक्स झालेलं आहे, छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचा मी एक छोटासा गोळा घेणार आहे. तुम्हाला जितका साईज हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी आता एवढा घेतलेला आहे आणि तो असा मी चपटा करून घेते आणि या साईजचे मी आता सर्व चपटे असे हे कटलेट टाईप वडे हे करून घेते आणि मग पुढची प्रोसेस सांगते. अशा पद्धतीने मी हे सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ऑलमोस्ट तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून याच्यामध्ये सोडून घेऊयात हळूवारपणे. तेल गरम झालेलं आहे, हळूहळू आपण एक एक याच्यामध्ये सोडून मध्यम आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे.
याप्रमाणे हळूहळू मी तेलामध्ये सोडते. छान असे व्यवस्थित गोल्डन रंग आलेला आहे. आता मी हे बाहेर काढून घेते. अशा पद्धतीने मी आता सर्व बॅचेस फ्राय करून घेते.
अशा पद्धतीने हे आपले उडीद डाळीचे मसालेदार वडे तयार आहेत. मी इथे टोमॅटो सॉसबरोबर सर्व केलेला आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.